निवडणूक चिन्ह ताट वाटी.
शंकरराव सभागृहात दाखल झाले. आल्या आल्या त्यांनी गाडीतूनच स्वतःचा सेल्फी काढला आणि व्हॉट्सअपला डीपी लावून टाकला. निवडणुकांचं वारं सुरू झाल्यापासून शंकररावांनी हे नवीनच सुरू केलं होतं. जिथे जाईल तिथला डीपी लावून टाकायचा. कधी कधी तर दिवसातून तीन चार डीपी लागायचे. कधी जिल्हा परिषदेचा तर कधी पंचायत ऑफिसमधला. काहीच नाही तर प्रचारादरम्यान या तालुक्यातून त्या तालुक्यात जाणारा गुगल मॅप टाकून द्यायचे. निवडणुकीच्या काळात वेळ महत्वाची असते आणि पक्षाचा प्रमुख कार्यकर्ता म्हणून आपण कुठे आहोत हे पक्षश्रेष्ठी आणि कार्यकर्त्यांना कळणं आवश्यक असते, हे त्यांचं म्हणणं असे. तर शंकरराव गाडीतून उतरल्या उतरल्या पत्रकार आणि कार्यकर्त्यांचा गराडा त्यांच्या भोवती जमला. शंकरराव दोन्ही हात उंचावून कधी कधी एक हात वरती करून सर्वजणांना नमस्कार करत होते. शंकरराव काय म्हणतील आणि महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा कशी ठरवतील याकडे सर्वजणांचे लक्ष लागून राहिले होते. हळूहळू पोलिसांच्या मदतीने शंकरराव तो माणसाचा गराडा बाजूला सारत सभागृहात दाखल झाले. तिथे मंचावर पक्षातील मोठी मंडळी आणि प्रतिष्ठित व्यक्ती आधीच विराजमान होत्या. शंकरराव आल्याचं पाहून सर्वजण उठून उभे राहिले. ताट वाटी या चिन्हावर स्वतः आणि कार्यकर्त्यांना निवडून आणल्याबद्दल सर्वांच्याच मनात शंकररावांबद्दल एक अभिमान होता. स्टेजवर हार, शाल, श्रीफळाचे सोपस्कार उरकले आणि शंकरराव बोलण्यास उभे राहिले. शंकरराव म्हणाले, सर्वप्रथम मी महाराष्ट्रातील तमाम जनतेला वंदन करतो आणि ताट वाटी ला भरघोस मताने निवडून दिल्याबद्दल माझ्या माता भगिनी आणि बंधुजनांचे आभार व्यक्त करतो. यावर सभागृहातून नारे लागतात. घराघरात तूप रोटी, निवडून आली ताट वाटी. घराघरात तूप रोटी, निवडून आली ताट वाटी. अरे मुख्यमंत्री कैसा हो शंकरराव जैसा हो, मुख्यमंत्री कैसा हो शंकरराव जैसा हो. एकच नाद शंकरनाद, एकच नाद शंकरनाद. शंकररावांनी त्यांच्या उत्साहाला एक दोन मिनिटे दिली. स्टेजवरील मान्यवरांकडे एक कटाक्ष टाकला आणि हात उंचावून त्यांना शांत केलं.
मी स्वतःला कधीच पक्षापेक्षा मोठं मानलं नाही. मी सदैव स्वतःला पक्षाचा एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मानत आलेलो आहे आणि एक कार्यकर्ता म्हणूनच पक्ष आणि जनतेचा सेवक राहील. या ऐतिहासिक विजयात माझा अगदीच खारीचा वाटा आहे. जनतेची आणि तुम्हा सर्व कार्यकर्त्यांची इच्छा असेल तर मी मंत्रिपद किंवा मुख्यमंत्रीपद स्वीकारून जनतेची सेवा करण्यास तयार आहे, असे म्हणताच कार्यकर्ते परत जल्लोषात. परत त्यांना शांत करण्यासाठी त्यांनी दोन्ही हात उंचावले. कोंडीबा, शंकर्याचा बाप, बऱ्याच वेळापासून हे सर्व हातवारे बाजूला चहा पीत बघत होता. शेवटी ना राहून त्याने बाजूवर झोपलेल्या शंकर्याला एक लात घातली. शंकर्या पार कोलमडून पडला. गालावरची लाळ पुसत आणि कमरेवर एका हाताने चोळत डोळे उघडले तर दिस उजाडून गेला होता. शांती, शंकर्याची बायको, सुडक्यात भाकरी बांधून त्याच्या हातात देत म्हणाली, सांजेला जळतण आणलं नाही तर रातच्याला भाकर नाही. शंकर्याने भाकरी घेतल्या आणि ढोरांना सोडता सोडता म्हसाईच्या माळावरचा गायरान असा डीपी टाकला आणि चालू लागला.